सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
रायगडाचा प्रवेशद्वार, बेळगावात धन्य शिवमयी वातावरण. नऊ डिसेंबर दोन हजार सतरा. भगवा आज ताठ करतो शिवमयी शिवभक्ताचा बाणा. आज येतोय अवघ्या हिंदू तत्वाचा राणा. शिवरायांच्या मंगलचरणी प्रसन्न झाली अवघी धरणी. शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यासाठी tarun bharat trust आयोजित शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेद्वारा लिखित तब्बल बारा वर्षांनंतर पुन्हा एकदा बेळगावात ठसठशीत आपले ठसे उमटवायला येतोय जाणता राजा. साडेसहा वाजता जाणता राजा हे महानाट्य प्रत्येक शिवभक्तासमोर प्रस्तुत होण्यासाठी सज्ज झाला आहे. जाणता राजा या महानाट्याच्या पार्श्वभूमीवर आज प्रत्येक सोय केलेली दिसत आहे आपल्याला. C C T V cameras, ambulance, fire brigade आदी सर्व सुविधा दर्शकांसाठी केलेल्या आहेत. आज थोड्याच वेळाची धडधड आणि मग जय शिवाजी जय भवानी म्हणत ढोल ताशे वाजण्यासाठी तयार. एकंदरीत जाणता राजा भव्य दिव्य महामंच महानाट्यासाठी सर्वरित्या सुसज्ज.
तरुण भारत प्रस्तुत घरकुल प्रदर्शन दोन हजार अठरा. जो व्यवसायात दक्ष त्याचा घरकुल प्रदर्शनात कक्ष. घरकुलमध्ये स्टॉल उद्योगाची वाढ कमाल. स्टॉल बुकिंगसाठी संपर्क साधा.